आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. तू मला सारखे पैसे मागून त्रास देतो काय, असे म्हणत तीन जणांनी एका तरुणावर खुनी हल्ला केलाय. एमआयडीसी भोसरी येथे गुरुवारी वीस तारखेला रात्री सव्वा दहाच्या सुमारास ही घटना घडली. फैज शेख असं खुनी हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. आई रेश्मा शेख यांनी या प्रकरणी शुक्रवारी एमआयडीसी भोसरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. अथर्व पकाले, सूरज रणदिवे, विवेक विनोद नाईक उर्फ सोन्या अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयितांनी आपापसात संगनमत करून फिर्यादी रेश्मा यांचा मुलगा फैज याला अथर्व म्हणाला की, तू मला सारखे पैसे मागून त्रास देतो काय, थांब तुला आता जिवंत सोडत नाही, तुला ठार मारतो, असे म्हणत फैज याला लोखंडी रॉडने डोक्यात मारून गंभीर जखमी केले. तसेच इतर संशयितांनीही पूर्वी झालेल्या भांडणाच्या कारणावरून लोखंडी रॉडने मारहाण केली. विवेक याने हवेत कोयता फिरवत दहशत निर्माण केली. जखमी फैज याचा मित्र विशाल गौतम यालाही संशयितांनी शिवीगाळ करीत मारहाण केली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.